आपल्या राजू या पंचकृषीमध्ये गेल्या काही दिवसापासूनचार मोठ्या प्रमाणावर वावर आहे आणि त्या माध्यमातून जवळजवळ दोन तीन घटना अशा लागोपाठ पिंपळगाव जांभू पिंपळखेड आणि जांभूद परिसरामध्ये दोन तीन घटना लागोपाठ झाल्या आणि आपल्यातून लोक निघून गेलेले तर इतका मोठा दुःखाचा प्रश्न आहे शब्दाने आपण त्यांचा भावना व्यक्त करू शकत नाही आणि आज पाहिलं तर संपूर्ण परिसरामध्ये कदाचित तुम्हाला जाणून घेत पण ह्या आंबेगाव आणि शिरूमधल्या सगळ्या परिसर परिसरामध्ये एका बाजूला उद्रेक होतोय दुसऱ्या बाजूला ही छोटी मुलं आपल्याकडून निघून गेलात त्याचं प्रचंड मोठं दुःखाचं सावट आपल्यावर या सगळ्या गोष्टीवर हे महासंकट आपल्या परिसरासाठी येत आहे आणि त्याच्यातून काय मार्ग काढायचा खऱ्या अर्थाने त्या मार्गाची गरज आहे प्रत्येक व्यक्तीला व्यक्तिमत्व वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतं त्याच्यातून काही ना काही मार्ग ठेवण्याचा प्रयत्न आहे परंतु आपण याच्यातला मी मागाशी वकील साहेबांना हेच सांगत होतो तुम्ही तुमची भूमिका मांडताना आम्हाला कायद्याच्या बर। का ज्ञानाबरोबर अशी भूमिका सांगा की त्याच्यातून आपल्याला याचा बंदोबस्त योग्य पद्धतीने करता येईल या आंदोलनाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात कसं होईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे व्यक्तिगत द्वेषातून एखादी भूमिका मांडली आणि त्याच्यातून त्याचं स्वरूप छोटं होतं कामाने हे जनआंदोलन झालं पाहिजे रस्ता अडवायचा ठरला तर डॉक्टर साहेब हा हा रस्ता अडवायचा ठरला शिरूर भीमाशंकर तर या रस्त्यावर उभं सुद्धा जागा पुरली नाही पाहिजे ही भूमिका आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये बिबट्या काय फक्त एकाच परिसरात राहतात असं नाही एक एक तासापूर्वी माझ्या परिसरात मी ज्या पारदाऱ्यावरून खाली येत होतो आणि एका वासराला रस्त्याला सोडलं होतं आमच्या समोर वासरू घेऊन बिबट्या गेला आणि तो खादत म्हणून त्याला खात राहील पण ही सगळीकडं पण अशी दररोज दोन पाच बिबट्या येता जाता सकाळ संध्याकाळ उशिरा झाला तर पाहायला मिळतात आणि याचा बंदोबस्त आता केला पाहिजे ही गोष्ट वारंवार आता आपण सगळ्यांच्या चर्चेतून ऐकलेली आहे आणि सामान्य माणसाला त्याच्यातून न्याय मिळाला पाहिजे याच्यातून जोपर्यंत आपण ही गोष्ट विशेष समजूतदार पद्धतीने समजून घेत नाही तोपर्यंत त्याच्यावर चा चांगला उपाय निघू शकत नाही ही गोष्ट आपल्या आली आपल्या एखाद्या हे कुटुंबातलं जे ज्या कुटुंबातलं हे बालक आज गेलं आहे हे कुटुंब असं आपणच समजू की एक माझ्याच कुटुंबात ही घटना घडलेली आहे तेव्हा त्या त्याचं गांभीर्य कायमस्वरूपी टिकून राहील आज नियोजन करताना मी जी, डॉक्टरशी जी बोलत होतो तर आपण ही रस्ता रोखाची भूमिका घेतली मी तुम्हाला सांगतो तुम्ही उद्यापासून आणखी वेगळ्या पद्धतीने नियोजन करा आंबेगाव शिरूर तालुका परिपूर्ण ह्या पूर्वपट्टा आंबेगावचा पूर्वपट्टा आणि शिरूरचा पश्चिम पट्टा या सगळ्यात संपूर्ण गावं बंद करण्याची आणि लोक रस्त्यावर आणण्याची तयारी आपली आहे त्याच्यासाठी एक विचारानं चांगला निर्णय घेऊन सरकार आणि प्रशासन यांना निश्चितपणे जागेवर आणण्यासाठी भूमिका घ्यावी लागेल त्याच्यामध्ये कुणी कमी पडता कामा नाही बऱ्याच वेळा आपल्याकडून नाही म्हटलं तरी आपण ज्या भूमिकेत असतो आपण व्यक्तिदोषात कोणाच्या गेलो तर त्याच्यातून योग्य मार्गक्रम होत नाही ह्या प्रश्न जो मनामध्ये आहे त्याचं उत्तर निघा जे खऱ्या अर्थानं वाटत असेल त्याचं उत्तर तुम्हाला काढायचं आहे तर उत्तराप्रमाणे काम केलं पाहिजे आणि योग्य उत्तर घेऊनच उद्याचं हे महासंघ हे थोकवण्याची कामगिरी आपल्याला केली पाहिजे मग त्याच्यात अनेक लोकांचा सहभाग आपल्याला घ्यावा लागेल हा नको तो नको म्हणून प्रश्न सुटणार नाही कदाचित प्रशासनामध्ये प्रशासनामध्ये अनेक अधिकाऱ्यांना आपली भूमिका जर आपण सांगितली कदाचित चार पाच जणांची टीम उद्या तुम्हाला कुणालाही पाठवावी लागेल की आम्ही जोपर्यंत तुम्ही ही या ह्या भूमिकेवर या, या निर्णयापर्यंत येत नाहीत याच्यामध्ये मार्ग काढण्याच्या निर्णयापर्यंत तोपर्यंत ही हजारो लोक रस्त्यावर उठणार नाही ही सुद्धा कदाचित आपल्यातल्या प्रमुख चार जणांना जाऊन त्यांना सांगावं लागेल तेव्हा खऱ्या अर्थानं आपण मार्ग ठेवू बऱ्याच वेळा असं होतं बोलला आता अनेक मीडियावाले काय बोलता बोलता आपण आपल्या मनातल्या भावना शंभर टक्के दुष्कित भावना प्रत्येकाच्या मनात आहे पण त्याच्यामध्ये कधी कधी आपण भावनेच्या जा भरात जाऊन आगळं वेगळं बोलून जातो आणि मार्ग क्रम होण्याऐवजी त्याच्यातून अन्य काही खाटे फुटत असतं ते आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे हा प्रश्न आता एका गावाचा एका भागाचा नाही राहिला संपूर्ण परिसराचा हा प्रश्न झालेला आहे त्याच्यावर योग्य मार्ग मार्ग काढण्यासाठी आपल्याला प्रशासना सहित प्रशासन प्रशासनाला सुद्धा आज अशी परिस्थिती आहे लोक लोकांच्या भावना इतक्या झाल्या समोर प्रशासनातली लोकं येण्यासाठी भूमिका मांडण्यासुद्धे घबराट आहे घाबरत आहेत मग जर ते घाबरले आणि ते आलेच नाही तर मार्ग कसा निघणार हा सुद्धा प्रश्न आपल्याकडून मी म्हणून म्हणून उत्तर आहे माझ्यासारखा कार्यकर्ता असा विचार करतो जास्त बोलून बोलून याच्यामधलं गांभीर्य घालवण्यापेक्षा कमी बोलून मार्गक्रम करणं हीच गोष्ट माझ्या दृष्टीने महत्त्वाची म्हणून आपल्या सगळ्या प्रमुख माणसाला आपण ठरवलं आहे ना एकदा लोकांना दिसू द्या तुम्ही रात्रभर बसलेत उद्या सकाळी येऊन दुसरे बसलेत दिवसभर दोन दोन दिवस हे आंदोलन असंच चालू राहिले तर त्याचं गांभीर्य नक्की वाढेल आणि त्याच्यातून मार्ग निघण्यासाठी त्याचा फायदा होईल हे आपल्या सगळ्या आंदोलक कार्यकर्त्यांना अशी विनंती करणार आहे हा मी जो जे आद, जे घटना घडत आहेत आज अन्य कुटुंबात घडले असेल उद्या आपल्या कुटुंबात घडेल ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात घेऊन आपण ह्याचे जे आपल्या मनामध्ये जे संकल्प आहे हे हे त्याच्या मनातून कधी निर्णय प्रकारे जाऊ शकत नाही कारण कदाचित एखादा कमी बोलणारा माणूस असेल पण त्याच्या मनामधल्या काही भूमिका असतील त्या व्यवस्थितरित्या चर्चेने समजून घेतल्या तो मार्गक्रम निघू शकतो ही भावना आपल्या डोक्यात ठेवून आपण सगळेजण काम करूया तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय आज रात्रभर तर निश्चितपणे बाबाशे बरोबर आहे रात्रभर बसायचं जी भूमिका ठरवली त्या भूमिकेसोबत आम्ही सगळे मंडळी आहोत या परिसरातली सगळी गावं आपल्यासोबत राहणार आहेत एकही गाव मागं पडणार नाही मी तुम्हाला खात्री देतो कारण शेवटी ही जी घटना आहे ती कोणाला चांगली वाटायचं कारण नाही ही घटना दुःखद आहे त्या दुःखद घटनेविषयी आपल्या मनामध्ये ज्या घटना आहे त्या भावना कायमस्वरूपी त्याच्यातून योग्य मार्ग काढण्यासाठी उपयोगी आल्या पाहिजे एवढं त्या ठिकाणी डोक्यात ठेवा आपण सगळे कधी कधी असले होते एखादी गाडी घाई गडगोळी गाडी येईल आणि ती गाडी कदाचित परिसरातून एखादा पेशंट असू शकतो तो आपल्या कोणाच्या कुटुंबात असतो आपण जर कदाचित त्याच्यावर जास्त प्रेशर जातील बाकीच्या जा गाड्या थांबतील रस्ता लोक होईल अनेक थांबतील पण समजा एखादा प्रसंग आला त्याच्यावर समजून उमजून घेऊन त्याला मार्गक्रम करण्याची कामगिरी आपण सगळ्यांनी करावी ही बाब यांने सांगतो आणि आपण असंच आपलं हे आंदोलन जे आहे सातत्यपूर्ण सतत असंच चालू ठेवावं हो अशी मी आपल्याला विनंती